आणि सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासंदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट आहे. आझाद मैदानावरती आंदोलन करण्यास जरांगेंना हायकोर्टानं मनाई केलेली आहे. रहदारी विस्कळीत होऊ नये यासाठी मुंबईमध्ये आंदोलन करण्यास मनोज जरांगे पाटील यांना मनाई केली गेलेली आहे. नवी मुंबईमध्ये खारघर किंवा अन्यत्र परवानगी देण्याची राज्य सरकारला मुभा असल्याचं हायकोर्टानं यावेळी स्पष्ट केलं आहे. मुंबईमधील आंदोलनाला शंभर टक्के परवानगी मिळणार असं जरांगेंनी म्हटलेलं आहे. आम्ही सुद्धा न्यायालयामध्ये जाणार अशी भूमिका आता जरांगे पाटलांनी मांडली आहे. आम्ही मुंबईला जाणारच असं जरांगे पाटील म्हणत आपल्या आंदोलनावरती ठाम दिसत आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला जी डेडलाईन दिली होती ती डेडलाईन उद्या संपत आहे आणि मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथून आता मुंबईकडे उद्या निघणार आहे. याला काही तास उरलेले आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता आपल्यासोबत बोलण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आहेत. काही तास बाकी आहेत आता,
हां, मग काय अडचण आहे, आम्ही जाणार आहेत मुंबईला, त्याच्यात काय तासाचं.
ठाम आहात.
हां, मग कशामुळं नाही, आता नाही तर कवाच नाही, मग आता नाही तर कवाच नाही, मग मग मराठा संपला. हां, आणि मी संपून देत नाही आता.
पण न्यायालयाचा आता निर्णय आलेला आहे तो,
पण मराठ्यांनी सुद्धा समाजाला संपू द्यायचं नाही. तुम्ही सुद्धा बाहेर पडले पाहिजे सगळे. हा, तुम्ही बाहेर नाही पडले तर मी कसा जिंकणार? मी लावून धरलंय मराठ्यांना आरक्षणच मिळवून द्यायचं, पण तुम्ही नाही बाहेर पडल्यावर मी काय करणार? त्यामुळं मराठ्यांनी घरी झोपायचं नाही. आता नाही ना, कधीच नाही. निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे आणि सगळे पुरावे कायदेशीर लोकशाही मार्गाचे सरकारजवळ आहेत आपल्या. आता त्यांना करावंच लागतंय, नाटक करून चालणार नाही. हा, नाटक करून चालणार नाही,
पण आता एक निर्णय आलेला आहे न्यायालयाचा, त्यांनी तिथं जाण्यासाठी मज्जाव केला आहे.
असं नाही ना. न्यायदेवता आम्हाला न्याय देणार. हा, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, आमचेही वकील बांधव जातील, आमच्याही बांधवाचं म्हणणं न्यायदेवता ऐकून घेणार. तेवढीच एक जागा आहे देशात, राज्यात, सरकारने नाही ऐकल्यावर न्यायदेवता ऐकते आणि न्याय देते, तेवढीच एक जागा आहे.
आज मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी आले होते, नेमकं काय घडलं
काय आले होते ते का तुम्ही तुटूनच पडले न काय? ते बोलणं दिलं नाही काहीच नाही, ते असे तुटून पडले की ते पळून गेले वर, पुन्हा खाली आले बेन बेन. तुम्ही काय लय अवघड माणसं तुम्ही, काय आमचं काहीच होऊन दिलं नाही, काय रस्ता विचारला त्यांनी, बाकी काय. हम्म आम्ही आमच्या मागण्या सांगितल्या की मुख्यमंत्री साहेबाला सांगा, तुम्ही मुख्यमंत्र्याकडून आले ना ते, मग मुख्यमंत्री हे मधल्यानेच केलं.
विचारला. हा, अच्छा, काय निरोप दिला? हो हो,
म्हणजे मी हे महत्वाचं सांगतो पुढारी नाईनला, हे पुढारी चॅनलला, की बाबा रे ते मधले होते का मधले, त्यांनी ते खोटे व्हिडिओ टाकले आईचे मधल्यानी. मुख्यमंत्री समजा नाराज असते किंवा त्यांना खरंच वाटलं असते शी आहे, ती बोली भाषा आहे मराठ्यांची, मराठवाड्यातली, त्यांच्या ते लक्षात आलं नाही, त्यांनी ओरडी पाठीलच नसतं ना. आईला एकदम सोपं गणित आहे ना.
मुख्यमंत्र्यांनी ओएसडी पाठवलाच नसता. हां, त्यांनी पाठवला. हे मधल्यानी काडी लावायचं काम केलं मराठ्यात आणि विनाकारण ते दूषित वातावरण केलं. हे मधल्या त्यांच्या काही आमदार फामदार कोणतरी बाई आहेत, त्यांनी कोणीतरी ती कोणताही आहे माहीत नाही आम्हाला, त्या दोन चार जणांनी ते गोंधळलं. त्यांना मोठे पण कमायचं असन, आमदारकी फेमदारकी काही सरकार
वातावरण दूषित करण्याचा प्रश्न.
त्याच्या आडून काही असं ना, आम्ही जरांगे पाटलाला बोललो हां मग दे आमदारकी काहीतरी असं असेल ना, त्याच्यामुळं ते चाललं असन. पण त्यांना जर वाटलं असतं मी जाणून बुजून बोललो तर त्यांनी ते ओएसडी सकाळी पाठवलेच नसते.
कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Antarwali Sarati, Jalna.